ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. लॉज कर्मचारी मृत्यू प्रकरणी बेळगावच्या दोघांना अटक. अवघ्या काही तासातच निपाणी पोलिसांनी लावला छडा. निपाणी शहराबाहेरील हॉटेल गोल्डन स्टार लॉजमध्ये दुसऱ्या मजल्यावरील पायरीवरून तोल जाऊन पडल्याने कर्मचारी किरण गणपती बिर्डेकर, राहणार भीमनगर, तिसरी गल्ली, निपाणी याचा जागीच मृत्यू झाला होता. दरम्यान या प्रकरणी शहर पोलिसांनी दोघा संशयितांना अटक केली असून पुढील तपास चालवला आहे. बाळाप्पा गुंडगेनट्टी, वय वर्ष 28, राहणार जोडीहाळ, तालुका बेळगाव, नितेश कित्तूर, वय वर्ष 28, राहणार वैभवनगर, बेळगाव अशी संशयित आरोपीची नावे आहेत.
मयत किरण हे गोल्डन स्टार हॉटेल लॉजवर कर्मचारी म्हणून सेवेत होते. शुक्रवारी रात्री 7च्या सुमारास पोलिसांच्या ताब्यातील दोघा संशयितांनी आपल्या मोबाईलवर तुमच्या लॉजमध्ये चालत असलेल्या अनैतिक प्रकाराची शूटिंग करणार असल्याचे सांगत लॉजमध्ये जाऊन ब्लॅकमेलिंग करण्याचा प्रयत्न केला. यावेळी किरण यांनी घाबरून लॉजच्या दुसऱ्या मजल्यावरून तोल जाऊन खाली पडल्याने त्यांचा जागीच मृत्यू झाला. या प्रकरणी पोलिसांनी दोघा संशयितांवर शुक्रवारी रात्री गुन्हा दाखल केला होता. शनिवारी दिवसभर CPI BS Talwar, उपनिरीक्षक उमादेवी व सहकारी यांनी तपास करून संशयितांना ताब्यात घेतलं. या प्रकरणी लॉज व्यवस्थापक संजय भैराप्पा माळी यांच्या फिर्यादीनुसार पोलिसांनी दोघांना अटक करून पुढील तपास उपनिरीक्षक उमादेवी यांनी चालवला आहे. शनिवारी रात्री उशिरापर्यंत संशयितांना अटक करून त्यांची हिडलगा कारागृहात रवानगी करण्यात आली आहे. महानकार्य न्यूजसाठी गौतम जाधव, निपाणी.